हिंदुत्वासाठी लढलो, आम्ही ज्या हिंदुत्वासाठी तुमची साथ दिली, आमची फसगत झाली. शिवसेनेच्या आयुष्यातली 25-30 वर्ष यांच्या हिंदुत्वाच्या बुरख्याखाली आम्ही फसले गेलो, म्हणून आमच्या आयुष्यातली 25-30 वर्ष सडली. आम्हाला माहित नव्हतं तुमचं हिंदुत्व हे ढोंग आहे. आणि आता ते जे सांगतायत, आहेत ना, आता सुद्धा काँग्रेसची लोक माझ्या व्यासपीठावरती आहेत. काय गुन्हा केला त्यांनी? काय असं त्यांच्यामध्ये वेगळं आहे? काँग्रेसमधला माणूसच ना हेमंत बिस्वा, आता ते मुख्यमंत्री आहेत. इकडे मिंदेला बसवलंय, तिकडे आणखीन कोणाला बसवलंय. अरे जर तुम्ही मला दिलेलं वचन हे पाळलं असतं तर तुम्हाला ही घरफोडी करण्याची वेळ नसती आली. काय मी मागत होतो तुमच्याकडे? मी माझ्या वडिलांना जे वचन दिलं की मी तुमचा शिवसैनिक, तुमचा एवढ्यासाठी म्हटलं कारण त्यांनी शिवसेनेला जन्म दिलेला आहे, जसा मला दिला तसं शिवसेनेला दिला. मी तुमचा शिवसैनिक मुख्यमंत्री करून दाखवेन आणि तो मी पुन्हा करून दाखवणारच. मी होईन असं नव्हतं म्हटलं, शिवसेनेचा मुख्यमंत्री शिवसैनिक करून दाखवेन. मग अमित शाह घरी आले. बरं, आता मी पक्षप्रमुख नाही म्हणून म्हणताय, मग तेव्हा कशाला आला होतात माझ्या घरी? का पाठिंबा मागितलात माझ्याकडे? मला फोन यायचे, अरे उद्धवजी कल मैं वो अर्जी भरना जा रहा हूं, आपको तो आना ही है. गेलो त्यांच्या तिकडे. मग उद्धवजी अरे कल तो मोदीजी वो फॉर्म भर रहे, आपको तो आना ही है. मग काय म्हणून तुम्ही मला बोलवलं होतं? काय म्हणून तुम्ही माझ्याबरोबर युती केली होती? बरं, आता ज्या पद्धतीने तुम्ही शिवसेना चोरली, मला मुद्दामून मी मध्ये जो जनता न्यायालयाचा प्रयोग केला तो तुम्हाला कळण्यासाठी. ते जे काय सांगतात की शिवसेनेकडे घटनाच नाही, 99 सालानंतर शिवसेनेने घटनाच दिली नाही, शिवसेनेमध्ये पक्षप्रमुख पदच नाही. मी तुम्हाला सगळ्यांना दाखवलं, पाहिलं की नाही तुम्ही टीव्हीवर कशी आपण निवडणूक घेतली, कसे ठराव झाले, हे सगळं त्यांना दिल्यानंतर, रोखठोक पुरावा दिल्यानंतर सुद्धा अगदी ते निवडणूक आयुक्त का बैल कोण बसलेत त्यांचे, त्यांनी ती शिवसेना उचलून मिंद्याच्या पदरात टाकली. बरं, निवडणूक आयोगाने जे आम्हाला सांगितलं होतं की तुम्ही तुमच्या पदाधिकाऱ्यांची शपथपत्र द्या, तुम्ही तुमचे सदस्य जे आहेत त्यांची सुद्धा एक ती अर्ज भरून द्या. तुमच्यापैकी अनेकांनी अर्ज भरले असतील. जवळपास 19.5 लाख अर्ज आणि शपथपत्र ही आपण निवडणूक आयोगाकडे पोहोचवलेली आहेत. 19.5 लाख, 19,40,000. आणि प्रतिज्ञापत्र सुद्धा 100 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवरती दिलेली आहे. मग काय तुम्ही उशाशी घेऊन झोपलात? काय केलं काय? त्याची रद्दी म्हणून विकलीत का ती सुद्धा विकून टाकून निवडणूक आयोग त्याच्यावरती चालवतोय? तुमचा चहा पाण्याचा खर्च काय माझ्या प्रतिज्ञापत्रावरती चालवतोय की काय तुम्ही? पण उघड उघड घोटाळे करतायत. त्या चंदीगडमध्ये सुद्धा स्वतः सुप्रीम कोर्टचे सरन्यायाधीश बोलले की चंदीगडमध्ये जे काय घडलं, साधी महापौराची निवडणूक ती नाही जिंकतायत.